जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. मित्रांनो, सद्गुरु कृपेने आज आपण देव आणि माणूस यांच्यातील एक कथा आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, श्यामलाल नावाचा भक्त एका गावामध्ये राहत होता. तो रोज देवाची भक्ती करीत असे, देवाची नित्य नियमाने उपासना करीत असे. देवाला रोज सकाळी आंघोळ घालणे, नित्य नियमाने उपासना करणे, योग्य आचरणात राहणे असा त्याचा दिवसाचा दिनक्रम असायचा. मित्रांनो, एके दिवशी जोराचा पाऊस येत होता. पावसामुळे जी काय पाण्याची लेवल होती ती वाढत होती. पाणी गावामध्ये प्रवेश करत होतं. कित्येक घरं हे त्या पाण्याच्या खाली बुडून जात होती. अशा वेळी रेस्क्यू टीम तिथे आली. गावातल्या प्रत्येक माणसाला वाचवण्याचं काम ती टीम करत होती. ती टीम श्यामलालकडे आली आणि म्हणाली की चल, तुला आम्ही वाचवण्यासाठी इथे आलो आहोत. पण श्यामलाल त्याला म्हणायला की माझा देव मला वाचवेल, तुमची काहीच गरज नाही आहे, तुम्ही जाऊ शकता. अशा बोलण्यामुळे ती टीम तिथून निघून गेली. मित्रांनो, पाऊस जोरदार चालूच होता, त्यामुळे पाण्याची पातळी ही वाढतच होती. एक ठराविक पातळीनंतर पाणी खूप वाढल्यानंतर श्यामलाल जवळ एक बोट आली. बोट म्हणजेच जहाज. त्या जहाजामध्ये सुद्धा रेस्क्यू टीम होती. ती टीम श्यामलालला म्हणाली, चल आत्ता तरी या जहाजामध्ये बसून तू तुझा जीव वाचवू शकतोस. तेव्हा श्यामलाल सुद्धा त्यांना म्हणाला की माझा जीव वाचवण्यासाठी माझा देव हा समर्थ आहे. तुमचा किंवा तुमच्या टीमची मला काहीही गरज नाही आहे. माझा जीव वाचवायचा असेल तर माझा देव स्वतः येऊन माझा जीव वाचवेल, असं श्यामलाल त्या टीमला म्हणाला. त्यामुळे मित्रांनो, ते जहाजही तिथून निघून गेले. अशाच प्रकारे पाऊस अजून खूप वेळ चालू राहिला. पाण्याची पातळी ही श्यामलालच्या घराच्या पूर्ण वरतीपर्यंत आली होती. त्यामुळे श्यामलाल हा घराच्या उंच टोकावरती जाऊन बसला होता. अशा वेळी तिथे हेलिकॉप्टर आले. हेलिकॉप्टरमध्ये रेस्क्यू टीम आली आणि श्यामलालला म्हणाली, आत्ता तरी हेलिकॉप्टरमध्ये ये तू आणि तुझा जीव तू वाचवू शकतोस. त्यावेळी श्यामलाल सुद्धा त्याला तसंच उत्तर दिलं, जसं पहिल्या दोन्ही वेळेस उत्तर दिलं होतं सेम त्याच पद्धतीनं उत्तर दिलं की माझा जीव वाचवण्यासाठी माझा देव येईल आणि माझे प्राण वाचवेल, या संकटातून मला बाहेर काढेल. असं म्हटल्यानंतर ते हेलिकॉप्टरसुद्धा तिथून निघून जातं आणि अजून थोड्या वेळाने पाऊस खूप जोरदार पडल्यामुळे पाण्याची पातळी ही पूर्णपणे वाढते आणि श्यामलाल त्यामध्ये बुडून त्याचा मृत्यू होतो. मित्रांनो, श्यामलाल मेल्यानंतर त्याची देवासोबत भेट होते आणि तो देवाला जाब विचारतो की तुम्ही मला वाचवण्यासाठी का आला नाहीत? मी तुमची किती उपासना केली, तुमच्या नियमांमध्ये राहिलो, योग्य आचरण ठेवलं, तरीही माझ्यासोबत असं का घडलं, तुम्ही का नाहीत आला? तेव्हा देव म्हणाला, अरे वेड्या, तुझ्यापाशी जी रेस्क्यू टीम आली होती, जे जहाज आलं होतं, त्याच्यानंतर सुद्धा जे हेलिकॉप्टर आलं होतं ते मी तर पाठवलं होतं, पण तू त्यांना ओळखू नाहीत शकला, तू माणसांमध्ये देव नाही बघितला, त्याच्यामुळे तुझा मृत्यू झाला. मी तर खूप अतोनात प्रयत्न केले होते तुला वाचवण्यासाठी, पण त्या मदतीला तू समजू शकला नाहीस आणि तिथेच मरण पावलास. मित्रांनो, या कथेतून, या भागातून आपल्याला असा बोध भेटतो, हे तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्या. आजकाल या कलयुगामध्ये देव आपलीही अशीच मदत करत असतो, कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये येऊन, मग तो भाऊ असेल, मित्र असेल, आपली बहीण असेल, आपली पत्नी असेल, या वेगवेगळ्या रूपांमध्ये येऊन आपल्याला सल्ला देत असतो, आपली मदत करत असतो. ही मदत ओळखता आली पाहिजे मित्रांनो. त्यासाठी सुद्धा पूर्ण आपल्याकडे शिलकी असायला पाहिजे. त्यासाठी नित्य नियमाने उपासना करायला पाहिजे. रोज नामस्मरण, बसता उठताना जेवताना जेव्हा टाइम भेटेल तेव्हा तुम्हाला नामस्मरण करता आलं पाहिजे. आपली शिलकी वाढवता आली पाहिजे. कारण मित्रांनो, समर्थांनी सांगितलेलं आहे, जेवढी शिलकी आहे तेवढंच भेटणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला काहीही भेटणार नाहीये. त्यामुळे नित्य नियमाने उपासना करत चला, अखंड मुखामध्ये नामस्मरण करत चला, जेणेकरून तुमची शिलकी ही वाढत जाईल. मित्रांनो, तुमचे प्रश्न सुटत नसतील, अडीअडचणी हा तुमचा पिछा सोडत नसतील, तुमच्या मनासारखं काहीच होत नसेल, रोज चिडचिड, रोजचं तेच टेन्शन, तर अशा वेळी तुम्ही समजून जा की आपली शिलकी ही खूप कमी आहे, त्यामुळे आपले प्रश्न मार्गी लागत नाहीयेत. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.